नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमधील अडतदाराच्या भावाची मध्यरात्री हत्या करण्यात आल्याची एकच खळबळ उडाली. खुनाची घटना समजताच पंचवटी पोलीस ठाण्यातील पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचवटी कारंजावरील नरोत्तम भवन समोरील मोकळ्या रस्त्यावर दोन युवकांनी दगडाने ठेचून हत्या केल्याचे पोलिसांना प्रथम निदर्शनास आले असून मार्केट यार्डमध्ये हमालीचे काम करणाऱ्या अतुल सूर्यवंशी बत्तीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी तपास करून हत्येनंतर पंचवटी पोलिसांकडून एकाला अटक तर दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. पंचवटी परिसरात घटना घडल्याने पोलिसांनी रातोरात तपासचक्र फिरवत संशयिताचा माग काढत एका संशयिताला ताब्यात घेतले. घटनेबाबत पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली हत्येचा तपास सुरू आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।